ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील गुहा गावातील हजरत रमजान शाह दर्गा या ठिकाणी अनधिकृतपणे बसवलेली कानिफनाथांची मूर्ती हटविण्यात यावी, तसेच विविध मागण्यांसंदर्भातील निवेदन सकल मुस्लिम समाज राहुरी तालुका आणि अल्पसंख्याक समाज यांच्या वतीने राहुरी तहसीलदार यांना देण्यात आलंय. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय, गुहा गावातील हजरत रमजान शाह दर्गात कटकारस्थान करत संगनमतानं बेकायदा विनापरवाना ताबा अतिक्रमण करू पाहणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करा. तसेच काही समाजकंटकांनी हजरत रमजान शाह दर्गा आवारात आणि दर्गाच्या आत बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे फोडले. त्यानंतर दरगाह ट्रस्टीने लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे पोलीस प्रशासनाच्या समक्ष काढण्यात आले, त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करा. गुहा गावात दोन समाजात तेढ द्वेष निर्माण करून शांतता भंग करू पाहणाऱ्या समाजकंटकांवर कडक कायदेशीर कारवाई करा. दरगाहामध्ये समाजकंटकांनी कानिफनाथांची मूर्ती बसवत मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या, तसेच दरगाहाची विटंबना केली. त्यामुळे संबंधित समाजकंटक व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी. तसेच गुहा गावातील काही समाजकंटकांनी गाव पातळीवर मुस्लिम समाजाचा बेकायदेशीर बहिष्कार केलाय. समाजकंटकांकडून दोन समाजात विष पसरवलं जात आहे, तरी या प्रकरणी लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा. याचबरोबर अल्पसंख्याक समाजाच्या तक्रारीची दखल न घेणाऱ्या आणि कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्याविरुद्ध देखील कारवाई करावी. यांसह विविध मागण्या निवेदनातून सकल मुस्लिम समाज राहुरी तालुका आणि अल्पसंख्याक समाज यांच्या वतीने राहुरी तहसीलदार यांच्याकडे निवेदनातून करण्यात आल्या.
तमाम maharashtraच्या जनतेला मी जाहीर आवाहन करतो. मी हजरत रमजान शाह दर्गा गुहा चा ट्रस्टी आणि मानद सचिव युनुस शेख बोलत आहे. आमच्यावर सर जो अन्याय झाला आहे तो उभ्या maharashtra जनता मागील 9 दिवसापासून पाहत आहे. आम्ही इथे धरणे आंदोलनाला बसतो आहोत. आम्हाला कोणत्याही अजून आश्वासन मिळाले नाही का कोणताही न्याय मिळाला नाही. हालाकी 750 वर्षाची आमची सुफी संतांची दर्गा आहे सर, आणि 750 वर्षाची सुफी संतांची दर्गा केवळ माझ्या मते केवळ एक मताच्या राजकारणासाठी त्याचा दुरुपयोग केला जात आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय जिल्हा पोलीस साहेब अक्षरशः मूग गिळून बसले आहेत. हालाकी प्रकाश आंबेडकर साहेबांनी इंटिमेशन दिली होती राज्य शासनाला की एक साधारण 7 ते 8 महिन्यापूर्वी एक इंटिमेशन दिली होती की जे जे संवेदनशील एरिया आहेत, धार्मिक स्थळं आहेत, ते प्रशासनाने त्वरित ताब्यावर घ्यावी. असे असताना या प्रशासनाने ताब्यात न घ्या, प्रशासनाने मिलिटरीच्या ताब्यात द्यावी किंवा येणारी लोकसभा जी आहे, येणारी 2024ची लोकसभा ही राजकारणी लोक याचा गैरउपयोग करतील. सेम असाच प्रकार आमच्या गुहा गावात धार्मिक दर्गेवर झाला, जी सुफी संतांची 750 वर्षाची दर्गा आहे, तिथे केवळ राजकीय दबावापोटी माननीय जिल्हाधिकारी साहेब असो या माननीय जिल्हा पोलीस प्रमुख असो, हे कोणतेही ॲक्शन घेत नाही. हालाकी पूर्णपणे न्यायालयाचा, ट्रिब्युनल कोर्टाचा सरळ सरळ आदेश होता की ट्रिब्युनल कोर्टाचा आदेश येईपर्यंत तेथे कोणताही धार्मिक विधी करू नये, पण प्रशासनाने त्याचा डबल मिनिंग करून की जे वादी आणि प्रतिवादी सोडून सगळ्यांना मुभा आहे असा त्याचा मिनिंग केला होता. आणि मी मागील एक वर्षापासून सरांना, जे कलेक्टर साहेब आहेत, SP साहेबांना यांना लेखी आणि तोंडी वारंवार आम्ही निवेदनं देऊन सुद्धा की इथे दर्ग्याचं जर जबरन भगवीकरण होणार आहे, या सगळ्या गोष्टी पोलीस प्रशासनाने मुली आणि महसूल प्रशासनाला माहीत असताना सुद्धा हा जो प्रकार झाला त्यासाठी आम्ही इथे जाहीर आंदोलनाला मागील 9 दिवसापासून बसलो आहोत. आता आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या जोपर्यंत मान्य नाही होत तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन अति उग्र करू, एवढं मी तुम्हाला ग्वाही देतो.
सर्वांना या ठिकाणी मी सांगन की 9 दिवसापासून गोवाचे लोक या ठिकाणी उपोषण करीत आहे आणि त्यांची पार्श्वभूमी सर्व maharashtraला, अहमदनगर जिल्ह्याला त्या ठिकाणी माहीत आहे की त्यांनी आधी दिवाणी त्यांचा खटला चालू होता, नंतर तो फौजदारकी झाला, तरी जिल्ह्यातून आणि maharashtraतून कुठून अल्पसंख्याने त्यांना समर्थन दिले नाही. परंतु या ठिकाणी मंदिरमध्ये ज्यावेळेस मूर्ती ठेवण्यात आली, ज्यावेळेस आमच्या सर्व समाजाच्या भावना दुखावण्यात आल्या, त्यावेळेस आम्ही या आंदोलनाला पाठिंबा दिला. 9 दिवस झाले, आज पूर्ण 9 दिवस झाले. त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आमचे लहान पोरं, साखरचे पेशंट असतील असे आजोबा, खूप वयस्कर लोक 9 दिवसापासून त्या ठिकाणी आंदोलन करीत आहे, उपोषण करीत आहे. परंतु शासनाकडून कोणी, प्रशासनाकडून कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी आला नाही, त्यांनी त्या ठिकाणी त्यांची विचारपूस केली नाही. त्यामुळं संतापून आमच्या सर्व अल्पसंख्याक समाज, बहुजन समाज व सर्व आंबेडकर चळवळीतील लोकांनी आज या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी चॅनलच्या माध्यमातून शासनाला, प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना आणि SP साहेबांना अल्टिमेटम देतो की जर आमच्या ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर सोमवारपासून हे सर्व लोक सोमवारपासून अमर उपोषण करणार आहे. जरा यांच्या कोणत्याही व्यक्तीला जरा काही इजा झाली किंवा काही यांना हानी झाली तर आम्ही या ठिकाणी maharashtra पूर्ण आंदोलनाने पेटून काढू. मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगेन की या आंदोलनाची दखल घ्यावंच लागेल तुम्हाला, नाहीतर यापासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही SP office आणि कलेक्टर ऑफिस या ठिकाणी काढणार आहे. त्या ठिकाणी आम्ही LCD screen लावून पूर्ण आमचे पुरावे त्या ठिकाणी शासन प्रशासनाला व पब्लिकला सर्व दाखवणार आहोत.
मला निवेदन स्वरूपात दिलेले आहे. सदरच्या मागण्या ज्या आहेत ह्या आम्ही वरिष्ठ कार्यालयात कळवतो. शासन स्तरावर याच्या बाबतीत योग्य तो निर्णय जो आहे तो घेतला जाईल. आपण इथे आले, शांततेत आंदोलन केलं, त्याबद्दल सर्वांचा आभार आहे. धन्यवाद.
PI साहेब या ठिकाणी
आहेत त्याची चौकशी करून आपण योग्य ती कायदेशीर कारवाई जी आहे ती करणार आहोत.
खाली बसा, खाली बसा बाबा, खाली बसा.
सर, हे पहा, आमच्या या ठिकाणी खूप मागणी आहेत. सर, आमचं एक म्हणणं आहे, तुम्ही कारवाई करणार 100%, परंतु आमची देखील या ठिकाणी एक लीगल टीम तयार झालेली आहे. आम्ही हायकोर्टपर्यंत जाणार आहोत. आम्ही तर त्या संबंधित कोणत्याही अधिकाऱ्याला सुट्टी देणार नाही, परंतु तुमच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. त्यांना आम्ही सस्पेंड केल्याशिवाय राहणार नाही, परंतु लवकरात लवकर तुम्ही त्या निकम दादांची कोण आहे ते त्यांची बीड बदली लवकर करून टाका. अजून कोण कोण आहे? उंडे
आहे का 2 मिनिटं सगळ्यांनी थांबा. या ठिकाणी DYSP साहेब आलेले आहेत, वरिष्ठ पोलीस.
निवेदन दिलं, ते जे वाचून दाखवलं त्याबद्दल तहसीलदार साहेबांनी विस्तृत सांगितलेलं आहे की ते काय करणार आहेत आणि शासनाची आणि पोलीस प्रशासनाची पण तीच भूमिका आहे. आणि जो आपला दुसरा विषय होता त्या बाबतीत जर चौकशी चालू आहे, चौकशी अंती जर कोणी दोषी आढळलं तर ती कारवाई केली जाईल. सांगितलं की जी प्रशासनाची भूमिका आहे ती ऑलरेडी तहसीलदार साहेबांनी सांगितलेली आहे, त्या भूमिकेनुसारच जे काही कारवाई आहे ती होईल.
ये देखो, ठीक है, कुछ अड़चन नहीं. अभी आप क्या करेंगे, पीर के दिन तक इनका अल्टीमेटम रुकेंगे. पीर के दिन तक अगर कुछ हुआ है तो ठीक है, पीर के दिन के बाद से यहाँ पे आमरण उपोषण चालू हो जाएगा. उसके बाद इससे बड़ा मोर्चा भी SP office में, कलेक्टर ऑफिस पे जाएंगे.
कुछ नहीं है देशमुख साहब, अगर ये बोलते हैं इनके हाथ में कुछ नहीं है, तो अगर ये चाहते हैं कि हम ऊपर के लेवल पर जाकर लड़ाई लड़े तो इंशाल्लाह उसके लिए हम तैयार हैं. मैं वही चाहता हूं कि आपके तरफ से एक इंटीमेशन, उसको वक्त ना लगाइए, कल तक आप ये जवाब दे दीजिए. अगर आपके बस में हो रहा है ठीक है, नहीं तो फिर हम हमारे लेवल से स्टेट लेवल पर इसको कैसा करना है, सीएम साहब से जाकर मिलना है, डेप्यूटी सीएम से मिलना है, हम जाकर मिलेंगे. और यहाँ कोई पक्ष का मामला नहीं है, एक मजलूम समाज का मामला है जो मजलूमियत में जी रहा है. आपसे बहुत अदबन गुजारिश है. And here all the people those who are standing, they are from the social activist background, they are educationists, they are the owners of the many institutes. They are just here because they want insaf, they want judgment. यहाँ कोई भी ऐसा नहीं है, कोई भी ऐसा नहीं है कि जिसका क्रिमिनल बैकग्राउंड है. सर, मैं खुद कई एजुकेशन इंस्टीट्यूट चलाता हूँ, ये मोहना कई एजुकेशन इंस्टीट्यूट चलाते हैं. ये एक सिर्फ चाहते हैं कि जिले में माहौल ठंडा रहे, क्योंकि आपके तरफ से जो मैसेज जाएगा, आज हम ये नहीं कह रहे कि सामने वाले समाज में समाज कंटक है, हमारे समाज में भी कुछ है जो कर रहे हैं, ठीक है, हम उसको बढ़ावा नहीं देना चाहते. शांति के साथ ये लोग आए हैं और आपको वादा करते हैं शांति के साथ ही ये घर जाएंगे. हाँ, कोई ऐसी बात नहीं होंगी. बस आपसे गुजारिश के जितना वक्त आप बढ़ाएंगे मामला आपकी तरफ से बढ़ेगा. इंशाल्लाह आप उसको शॉर्ट में कैसे इंक्लूड कर सकते हैं, जहां आपको हेल्प लग रही है हमारे समाज की, इंशाल्लाह आपके साथ हम हैं. जो प्रूफ चाहिए, जो वीडियोस चाहिए, हर चीज आपको इंशाल्लाह बाय डॉक्यूमेंट्स हम देंगे.
Bureau report, news today 24, Rahuri, Ahmednagar.